जखमी घुबडास कुसुंबीच्या युवकांकडून जीवदान. कुसुंबी पिंपरी मेढ्या रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी झालेले दुर्मिळ घुबड कुसुंबी येथील विठ्ठल गणपत चिकणे व प्रशांत श्रीपती चिकणे यांना आढळले. त्या घुबडाचे पंख तुटले असल्याने त्याला उडता येत नव्हते. यावेळी त्यांनी कुसुंबीचे सरपंच मारुती चिकणे यांना याविषयी माहिती दिली. त्यांनी त्वरित कर्तव्यदक्ष पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर माळी व गुर्जे गावचे सरपंच विकास देशमुख यांना संपर्क साधला व सर्वांनी मिळून जखमी अवस्थेत सापडलेल्या घुबडास गुर्जे येथील पशुचिकित्सा दवाखान्यात नेऊन प्राथमिक उपचार करून वनविभागाचे स्वाधीन केले. डॉक्टर माळी हे पशुपक्षी यांची अहोरात्र सेवा करताना दिसतात. जीवाची पर्वा न करता ते निस्वार्थी पशुपक्ष्यांची सेवा करत आहेत. विभागातून डॉक्टर माळी यांचे कौतुक होत आहे. पशुपक्ष्यांवरील प्रेम अजून मानवी जीवनात रुजलेले आहे हे या प्रसंगातून दिसून येते. जखमी घुबडास जीवदान दिल्याने कुसुंबी दक्षिण विभागातून डॉक्टर माळी, विठ्ठल चिकणे, प्रशांत चिकणे, सरपंच मारुती चिकणे, गुर्जे सरपंच विकास देशमुख यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री संजय वांगडे, कुसुंबी, तालुका जावली.